रायगड जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांच्या पूर्वी महाविकास आघाडीनं रणशिंग फुंकलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी घोषणा केली आहे की रायगडमधील सर्व नगरपालिका निवडणुका ह्या महाविकास आघाडीच्याच माध्यमातून लढवल्या जातील. सध्या जागा वाटपाबाबत घटक पक्षांमध्ये चर्चा सुरू आहे आणि आघाडीतर्फे सक्षम उमेदवार तैनात मैदानामध्ये उतरवले जाणार आहेत. ALIBAG मध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत प्रसाद भोईर, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर, सल्लागार आमचे सतीश पाटील, आमचे शहर प्रमुख
ALIBAG नगरपालिकेसाठी सुद्धा पक्षाची तयारी जोरात सुरू आहे आणि शेतकरी कामगार पक्षासोबत चर्चाही सुरू आहे. जिथे आघाडी शक्य नसेल तिथे स्वबळावर लढण्याची तयारी असल्याचं शिवसेनेनं स्पष्ट केलंय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे एक कॅडर बेस राजकारण करणारा पक्ष आहे.
रायगडमध्ये राजकीय समीकरणं आता रंगतायत.
आम्ही दिवसरात्र लोकांच्या सेवेसाठी धावत असतो, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी धावत असतो. प्रभागामध्ये आमचे प्रत्येक कार्यकर्ते अगदी निवडणुका डोळ्यासमोर न ठेवता परंतु जनतेच्या समस्यांवर उत्तर शोधण्यासाठी नेहमी मेहनत घेत असतात. निवडणूक हे फक्त माध्यम असतं की त्या माध्यमातून आपल्याला सत्तेच्या माध्यमातून समस्या अधिक प्रभावीपणे सोडवण्याचं एक माध्यम आहे आणि म्हणूनच निश्चित आमची अगदी कायमची निवडणुकीची तयारी असतेच. त्यामुळे आताही आमच्याकडे अशा प्रकारे अगदी नगराध्यक्षासाठी देखील आमच्याकडे उमेदवार आहेत, परंतु आम्ही कोणत्याही उगाच रिअलिस्टिक आहोत. उगीच कोणताही हक्क सांगण्याचा किंवा मोठ्या वल्गना करण्याचा काही अर्थ नाही. आम्ही रिअलिस्टिक राहून शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य ALIBAG तालुक्या नगरपालिकेतील आम्ही मान्य करून त्यांच्यासोबत आमचे जे सक्षम उमेदवार आहेत त्यापुरताच आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरतोय. उगीच कुणीतरी कोणाचा तरी नावाचा आग्रह करावा या मताचे आम्ही नाही आहोत, परंतु आमचे जे सक्षम उमेदवार आहेत त्यांच्यासाठी मात्र आम्ही अगदी टोकाचा आग्रह आमचा निश्चित राहणार.
आमचे संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर, सल्लागार आमचे सतीश पाटील, आमचे शहर प्रमुख संदीप पालकर, आमच्या महिला आघाडीच्या तनुजाताई पेरेकर आणि माझे सगळे विभाग प्रमुख आता हजर आहेत. आमचे शशी ठाकूर आहेत, शशी गावंड आहेत, प्रकाश पाटील आहेत, योगेंद्र जुईकर आहेत, सगळे विभाग.